आज 15 August स्वतंत्र दिवस. जाती धर्माच्या या गर्दीत जो फक्त मी भारतीय आहे अशी ओळख देईल, तेव्हा दिसेल भारत स्वतंत्र आणि खरी माणुसकी. एखादा मुलगा भर चौकात भीक मागताना दिसेल आणि जो त्याच्या हातात पहिल्यांदा पाटी पेन्सिल देईल, तेव्हा दिसेल भारत स्वतंत्र आणि खरी माणुसकी. जेव्हा प्रत्येक घर स्त्रीच्या जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल, तेव्हा दिसेल भारत स्वतंत्र आणि खरी माणुसकी. एखादं झाड विनाकारण तोडत असताना तुम्ही स्वतःच्या लेकरासारखं त्याला कवटाळून उभे राहाल, तेव्हा दिसेल भारत स्वतंत्र आणि खरी माणुसकी. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे शब्द जेव्हा मातीत गाडले जातील, तेव्हा खऱ्या अर्थाने उगवून दिसेल भारत स्वतंत्र आणि खरी माणुसकी.